हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. गणिताचे सर भेटले तर त्यांना एक गोष्ट नक्की विचारा की अर्धी नोकरी आणि अर्धी जिंदगी संपत आली, पण तुम्ही जे साइन थिटा कॉस थिटा छड्या हाण हाणून शिकवले ते वापरायचे केव्हा? दिवाळीला एक आठवडा राहिला आहे आणि नवऱ्याने अजून मला नाही शॉपिंग करायला कधी जाऊया विचारलं, परंतु फराळ कधी बनवायला सुरुवात करणार हे दिवसातून चार वेळा विचारलं. बैल आणि वाघ प्यायला बसले. दोन पेग झाल्यावर वाघ उठला. बैल, अरे इतक्यात आटपलं, पी अजून. वाघ, नको, तुझं बरं आहे, तुझ्या घरी गाय आहे, माझ्या घरी वाघीण आहे.
有人，
बायको पूजा करत असते, घंटा वाजवते. नवरा मागून ओरडतो, चहा पण वाजवून दे ना. बायको रागात, देवीला बोलते मी. नवरा हसत, देवीला सांग की तिच्या भक्ताला चहा हवा आहे. गडकरी मित्राला, काय रे रात्री एवढ्या जोरात का ओरडलास? मित्र, माझ्या उशीखाली विंचू होता ना. गडकरी, अरे मग त्यात काय विशेष, दगडाखाली विंचू असतातच. सकाळी घरात बायको बायको आजपासून घरात शिस्त लागणार, कुणी वस्तू इकडे तिकडे ठेवायच्या नाही. पाच मिनिटाने नवरा, अगं माझा मोबाईल कुठे ठेवलं? बायको, माहीत नाही, कुठेही ठेवतात सगळे. पण अगं तो तुझ्याच हातात आहे. स्मार्ट सेल्समन कसा असतो? एक सेल्समन दारावरची बेल वाजवतो. साधारण पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान असलेल्या एका स्त्रीने दरवाजा उघडला. सेल्समन, बेबी तुझी आई आहे का घरात? आम्ही एक चांगली वॉशिंग पावडर विकतो आहोत. त्या स्त्रीने सेल्समनकडून लगेच दहा पाकिट विकत घेतली. नवरा बायकोचा मोबाईल उचलतो, शांतपणे अनलॉक करायचा प्रयत्न. नवरा हळू आवाजात, बघू काय रहस्य आहे या फोनमध्ये. बायको मागून येते. बायको, काय चाललंय? नवरा घाबरून, मी तर टाइम बघत होतो. बायको, हो का, मग एवढं हृदय का धडतंय? नवरा, अगं तुझ्या फोटोवर प्रेम आलं. घरात रंगीबेरंगी दिवे लावलेले. बायको खुशीत सजावट करत असते. नवरा सोफ्यावर बसून मोबाईलकडे बघत असतो. बायको, कसं दिसलं ना आपलं घर, एकदा चमकदार, एकदम चमकदार. नवरा डोळे बारीक करत, हां, पण आता माझ्या डोळ्यासमोर सगळं तारेच दिसायला लागलेत. बायको, तू नाही, हे दिवे फुल ऑन एनर्जीवर आहेत, तू मात्र लो बॅटरीवर. घरातले दिवे लखलखतात आणि नवरे फ्यूज होतात.
बायको, ऐका, मी सुंदर दिसते का आज? नवरा, हो ग, पण फिल्टरचं नाव काय आहे ते सांगशील? बायको काय म्हण बायको काय म्हणजे? नवरा, काही नाही, थोडं रिअलिटी चेक करायचं घ्यायचं होतं. पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे संशय दूर झाले. जेव्हा नवऱ्याने नशेत म्हणालं, दूर हो माझ्यापासून, माझे लग्न झाले आहे. माणसं सगळ्या गोष्टीची एक्सपायरी डेट चेक करून घेतात, पण आजपर्यंत कोणी दारूची एक्सपायरी डेट चेक केलेली पाहिली आहे का? याला म्हणतात विश्वास. पत्नी, माझ्या पायात मोठा काटा रुतल्याचं स्वप्न सारखं पडत आहे. पती, मग त्यात काय एवढे घाबरण्यासारखं काय झाले? पायात चप्पल घालून झोपत जा. शिक्षक, मुलांनो, फळ्यावर लिहिलेलं वैज्ञानिकाचं नाव वाचून दाखवा. मंग्या, भात खायला चाललं. शिक्षक, मूर्खा, भास्कराचार्य आहे ते. विद्यार्थी, सर बोबडा आहे तो, भास्कराचार्यच बोलला तो. एक मुलगा दुकानात जातो. दुकानदार खाली मान घालून कॅल्क्युलेटरवर हिशेब करत असतो. मुलगा, काका एक मॅगीचे पाकीट द्या ना. दुकानदार, दोन मिनिट थांबा हं जरा. मुलगा, नाही नाही, बनवून नको, तशीच द्या. दुकानदार अवाक होऊन मुलाकडे पाहतो आणि गुपचूप मॅगीचे पाकीट काढून देतो. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ले पाच रे, एक पिल्लू मेलं आणि आपलं वय काय, आपण वाचताय काय? गुलामीच्या काळात जर स्त्रियांना स्कूटी दिली असती तर बरं झालं असतं. प्रत्येक बायांनी दररोज पाच पंचवीस इंग्रज सहज उडवले असते. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.